मलकापूर ग्रामीण ग्रामपंचायत अंतर्गत येत असलेल्या बन्सीलाल नगरच्या मुख्य रस्त्याची अत्यंत दुरावस्था झाली असल्याने दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांनी पंधरा जुलै रोजी रस्त्यावरच खड्ड्यात बसून अर्धनग्न आंदोलन करीत ग्राम प्रशासनाचा निषेध नोंदवला. सदर आंदोलनाची दखल घेत तात्पुरत्या स्वरूपात मुरुम टाकण्याचे व डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेर डांबरी रस्ता करण्याचे लेखी आश्वासन ग्रामपंचायत प्रशासक व ग्रामसेवक यांनी उपोषणकर्त्यांना दिले. बन्सीलाल नगरच्या मुख्य रस्त्यांची अक्षरशः चाळण झाली आहे. रस्त्यातच खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाल्याने सदर रस्त्याची तात्काळ दुरुस्ती करण्यात यावी अशी मागणी दिव्यांग फाउंडेशनचे निलेश बाळू चोपडे यांनी एका निवेदनाद्वारे केली होती.
तुम्ही मागून जा ना तसं. नारे नारे.
दिव्यांग मल्टीपर्पज फाउंडेशन तसेच सप पाठिंब्यासाठी प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटना हे हे आज आंदोलनासाठी सहभाग झालेले आहे. या आंदोलनाचा विशेष म्हणजे हा रस्ता बऱ्याचशा दिवसापासून खराब झालेला आहे. याचा पाठपुरावा कर चालूच आहे, तरी पण काही ठिकाणी मुरुमाने बुजला, काही ठिकाणी खड्डे तसेच पडलेले आहे. यासाठी हे अर्धनग्न आंदोलन इथं सुरू आहे.
हे यांच्यामार्फत मलकापूर ग्रामीणमध्ये आंदोलन चालू आहे, तरी अजूनही त्वरित ग- गड्डे व्यवस्थित दुरुस्त न केल्यास व त्या डांबरीकरण खडीकरण न केल्यास याच्यापेक्षाही आम्ही तीव्र आंदोलन उभारू. याकरता मलकापूर ग्रामीण ग्रामसेवक व माननीय बी डी ओ साहेब व माननीय तहसील साहेब यांनी या विषयाकडे गंभीर लक्ष द्यावे, अन्यथा याच्यापेक्षा आगळं वेगळं आंदोलन आम्ही उभारू. आज अर्ध अर्धे कपडे काढले, आता नंग आंदोलन उभारू आहे का.
बन्सीलाल नगरची जा हा जो हमरस्ता आहे, या हमरस्त्याला बऱ्याचशा कॉलन्या जोडलेल्या आहे. त्यामुळे इथं वाह रहदारीचा प्रश्न फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी निर्माण झालेला आहे. या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बरंचसं विकास काम या ठिकाणी केलं गेलेलं आहे, परंतु जे जे काम चांगलं झालं असेल त्याचं ग्रामस्थांनी कौतुकच केलेलं आहे. पण ज्या कुठं न्यूनता असते म्हणजे त्रुटी असतात, त्या त्रुटीच्या संदर्भामध्ये सुद्धा या ठिकाणी लक्ष देणं गरजेचं आहे. तसं पाहिलं तर मलकापूर नगरपालिकेनंतर या तालुक्यातील सर्वात मोठी या ठिकाणी ग्रामपंचायत आहे.
या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून जी विकासाची कामं झाली त्या कामामध्ये बऱ्याचशा त्रुटी राहिल्यामुळे ही रस्त्याची या ठिकाणी अवहेलना झालेली आहे. तुम्हाला गंमत वाटेल, मी जे बोलेल तुम्हाला या जागेला हसू पण येईल, पण या रस्त्याची दुर्दशा ही ग्रामपंचायतीनं केलेली आहे. मग तुम्ही म्हणाल कसं? त्याचं कारण असं आहे की या ग्रामपंचायतीमध्ये जो काही या ठिकाणी पाणी पुरवठा खाजगी कंत्राटदाराने केला त्याने अतिशय निकृष्ट दर्जाचे पाईपलाईन टाकली आणि पाईपलाईन टाकताना सुद्धा त्या रस्त्याच्या मधोमध टाकली आहे आणि प्रत्येक दोन तीन दिवसाआड या ठिकाणी पाईपलाईन फुटते आणि त्याची दुरुस्तीची कामं होते. असं करता करता हा रोड या ठिकाणी अतिशय जर्जर झालेला आहे. विशेषतः तुम्हाला कल्पना आहे की हा रोड काही पूर्णपणे या ठिकाणी झालेला नाही. याच्या पाठीमागील जर तुम्ही बघितलं असेल तर हे रोड या ठिकाणी वर्षानुवर्ष अशाच पद्धतीचे आहे. सर्व वरिष्ठ नागरिक, विद्यार्थी आणि सर्वजण या ठिकाणी वाहनधारक मोठ्या कष्टाचं जीव मुठीमध्ये घेऊन या रस्त्याने जात आहे. त्यामुळे हा रस्त्याचा गंभीर प्रश्न या ठिकाणी तातडीने सोडवा. प्रश्न बरेच आहे, त्याचा उहापोह या ठिकाणी होणं गरजेचं आहे.